सोन्याची एक संधी साधण्यापेक्षा प्रत्येक संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. नमस्कार, SHABDADHAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनोज वाबळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. संधी ही आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येते, परंतु ती संधी आपल्याला साधता आलं पाहिजे. आयुष्यामध्ये येणाऱ्या संधीचं रूपांतर आपल्याला खूप चांगल्या गोष्टींमध्ये करता आलं पाहिजे. मी आजच्या व्हिडिओमध्ये एक रामायणातलं एक पात्र आहे, त्या पात्राचं नाव आहे केवट. या केवटाचं एक काम आहे की तो नाव चालवत असतो आणि नदीच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत लोकांना पोहोचवणं हे या केवटाचं काम आहे. या केवटाच्या जीवनामध्ये एका दिवसाच्या सकाळी एक संधी येते. त्या केवटाच्या नावेसमोर साक्षात प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीतामाता उभे असतात आणि प्रभू रामचंद्र केवटाला म्हणतात की केवटा, मला या नदीच्या टोकापासून त्या नदीच्या टोकापर्यंत जायचं आहे. तर केवट विचार करतो, प्रभू रामचंद्र उभे आहेत. प्रभू रामचंद्र कोण? प्रभू रामचंद्र म्हणजे चाले हे शरीर कुणाची या सत्ते, रोज आम्हाला झोपवतो कोण, रोज आम्हाला उठवतो कोण, आमची सर्व देखभाल कोण करतो, म्हणजे असा असणारा जगाचा बाप साक्षात प्रभू रामचंद्र तिथं उभा असतात. आणि प्रभू रामचंद्र केवटाला म्हणतात की केवटा, की मला तुझ्या नावेमध्ये बसून पलीकडे जायचंय. केवट हुशार असतो. केवट प्रभू रामचंद्रांना म्हणतो, प्रभूजी मी तुम्हाला माझ्या नावेमध्ये बसवलं असतं, परंतु तुमच्या पायाच्या स्पर्शानं दगडाची सुद्धा बाई होते. माझ्या नावेला जर तुमचा स्पर्श झाला तर काय होईल ते सांगता येत नाही. समोर माझी झोपडी आहे, त्या झोपडीमध्ये तुम्ही याल का? तिथं आपण गेलात तर त्या झोपडीमध्ये मी तुमचं पाय धुईल, लक्ष्मण दादाचं पाय धुईल, सगळ्यांची मी सेवा करेल आणि नंतर आपण त्या नावेमध्ये बसून मी तुम्हाला सोडवेल. प्रभू रामचंद्र सुद्धा केवटाला होकार देतात आणि प्रभू रामचंद्र केवटाच्या झोपडीमध्ये जातात. म्हणजे राजासजी महाली सौख्य कधी मिळाली ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. महाले आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. या तुकडोजी महाराजांच्या कवितेप्रमाणे प्रभू रामचंद्र झोपडीमध्ये जातात. झोपडीमध्ये गेल्यानंतर केवट पाणी घेतो, प्रभू रामचंद्रांचे पाय धुतो, लक्ष्मणाचे पाय धुतले जातात, सीतामाईंची पूजा केली जाते आणि सगळं झाल्यानंतर केवट प्रभू रामचंद्रांना घेऊन नावेमध्ये बसवतो, दुसऱ्या टोकापर्यंत नेऊन पोचवत असतो. केवट हसत असतो. त्यावेळेला प्रभू रामचंद्र म्हणतात, ए केवटा, का हसतोस? त्यावेळेला केवट म्हणतो की प्रभूजी, की मला माहीत होतं की अहिल्याचं प्रारब्ध होतं म्हणून तुमच्या पायाच्या स्पर्शानं त्या ठिकाणी दगडाची बाई झाले. माझ्या नावेला तुम्ही स्पर्श केला तर काही होणार नव्हतं हे मला माहीत होतं, परंतु तुम्ही माझ्याकडं येणं, माझ्या नावेमध्ये तुम्ही येणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी संधी होती. या संधीचं मला सोनं करता आलं पाहिजे म्हणून मी तुम्हाला विनंती केली आणि माझ्या झोपडीला तुमचे पाय लागले, मला तुमची सेवा करण्याची एक संधी मिळाली. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक संधी येत असते, त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. 11 सप्टेंबर 1893ला अमेरिकेतील शिकागो इथे एक धर्म परिषद होणार होती आणि त्या धर्म परिषदेमध्ये जगभरातील प्रत्येक देशामधून लोक येणार होते आणि भारतीय संस्कृतीचं नेतृत्व करण्याची संधी जी मिळाली होती ती स्वामी विवेकानंद यांना मिळालेली होती. स्वामी विवेकानंद भगवी कंपनी धारण केलेले होते. श्रीमद भगवद्गीतेचं प्रतिनिधित्व करत संपूर्ण जगाला आपल्या भारतीय संस्कृतीची ताकद दाखवून देण्यासाठी या धर्म परिषदेमध्ये पोहोचले. या धर्म परिषदेमध्ये अनेकांची भाषणं होत होती आणि ही भाषणं होत असताना स्वामी विवेकानंदांना फक्त 2 मिनिटं बोलण्याची संधी मिळाली. ती संधी मिळाली ज्यावेळेला स्वामी विवेकानंद बोलायला सुरुवात केली त्यावेळेला माझ्या अमेरिकेच्या बंधू आणि भगिनींनो या एका वाक्यामध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला आणि संपूर्ण धर्म परिषद स्वामी विवेकानंद यांनी जिंकून घेतली, ती त्यांना मिळालेल्या संधीमुळे. आपल्याही आयुष्यामध्ये एखादी संधी त्या ठिकाणी येत असते, ती आपल्याला डोकावत असते. आपल्या सगळ्या क्षमतांना शोधून आपण पुढे जायला हवं असतं. कारण नसेल कुणाची साथ, मदतीचा हात, तर करा स्वतःपासूनच सुरुवात. चिरेल काळी रात आणि संकटच करतील संकटांवरती मात. म्हणजे एकदा आपण प्रयत्न करतो, दुसऱ्यांदा प्रयत्न करतो, तिसऱ्यांदा प्रयत्न करतो, चौथ्यांदा प्रयत्न करतो, आपण थांबतो. आपण प्रयत्न करत त्या संधीचं रूपांतर आपल्याला सोन्यामध्ये त्या ठिकाणी करता आलं पाहिजे. म्हणजे एडिसन सर म्हणतात की 1000 वेळाला मला अपयश आलं, मी असं कधीच म्हणणार नाही, असं म्हणेल की अपयश न येण्याचे वेगवेगळे मार्ग मला मिळाले. त्याच पद्धतीनं आपल्या आयुष्यातल्या संधीचं रूपांतर आपल्याला एक वेगळ्या पद्धतीनं करता आलं पाहिजे. जग आज जर पाहिलं तर एका मिनिटामध्ये 1.5 कोटी व्हॉट्सअप मेसेज, 15 कोटी ईमेल्स, 35 लाख गुगल सर्च आणि 41 लाखाहून अधिक यूट्यूबला व्हिडिओ पाहिले जातात. या बदलणाऱ्या जगामध्ये जर तुम्ही विचार केला तर 16व्या शतकामध्ये 4 लोकांनी जगावरती राज्य केलं, फ्रेंच, पोर्तुगीज, डच आणि ब्रिटिश. कारण एकच होतं, यांनी समुद्रावरती राज्य केलं होतं. आता हे 21वं शतक आहे आणि 21व्या शतकामधल्या संधीचं दार आहे इंटरनेट, टेक्नॉलॉजी. या माध्यमातून आपण पुढे जाऊ शकतो. कारण युवा ही आपली अवस्था आहे. युवा या शब्दाचा उलट शब्द तयार केला तर शब्द तयार होतो वायू. ज्या वाऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणाचा वेग आहे, ज्या वाऱ्यामध्ये सद्यस्थिती बदलण्याची धमक आहे, ही अवस्था म्हणजे आपली अवस्था आहे. म्हणून आपण आपल्याला मिळालेला माणसाचा जन्म ही आपल्यासाठी एक संधी आहे. आपल्याला काम करण्याची मिळालेली संधी एक आहे. आपल्याला अभ्यास करणं ही आपल्यासाठी एक संधी आहे. आपण कोणत्याही ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही असाल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही जर काम करत राहिला आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये 1000 दिवस जर तुम्ही काम केलं तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही टॉपला जाऊ शकता.
तुमच्या क्षेत्रामध्ये असलेली संधी ओळखा आणि जग बदलणाऱ्या जगामध्ये झपाट्यानं तुम्ही पुढे जावा. हू मूव्हड माय चीज नावाचं एक जबरदस्त पुस्तक आहे. लेखकाचं नाव आहे डॉक्टर स्पेन्सर जॉन्सन. ते असं म्हणतात की बदलणाऱ्या संधी तुम्हाला ओळखता आल्या पाहिजेत आणि त्या संधींवरती स्वार होऊन तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आता जर तुम्ही पाहिलं तर AIचा जमाना आहे, ChatGPTचा जमाना आहे आणि त्यामध्ये तुम्ही स्वतःमध्ये घडून आणणारे बदल हेच तुम्हाला भविष्यामध्ये वेगळ्या दृष्टिकोनातून घेऊन जाणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तुमच्या आयुष्यात आलेली संधी तुम्ही कमेंटमध्ये करा. SHABDADHAN या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.